तिच्याकडं पाहिलं तर असं वाटणारही नाही ती की एवढी मोठी कलाकार असेल. पण जुन्नर तालुक्यातली हर्षाली सध्या संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यामध्ये सगळ्यांच्या दृष्टीनं एक महत्त्वाचं आकर्षण बनले आहे, ती म्हणजे तिची रांगोळी. एक ते दोन मिनिटामध्ये अत्यंत वेगानं काढणारी ती रांगोळी पाहून अनेकांना आपल्या मोबाईलकडे हात नेल्याशिवाय गप्प बसवत नाही. त्यांचे हात आपोआप मोबाईलकडे जातात आणि तिची छबी त्या रांगोळी काढतानाची टिपण्यामध्ये सारेजण गर्क राहतात, कारण अशी रांगोळी त्यांनी पाहिलेलीच नसते. संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यामध्ये देहूपासून पंढरपूरपर्यंत सध्या हर्षाली आणि तिचे कुटुंबीय सध्या रांगोळी काढतायत. विशेषतः हर्षाली हिचं रांगोळीतलं कसब आणि हस्तनैपुण्य वाखाणण्यासारखं. सध्या जिथे जिथे मुक्काम आहे आणि ज्या ज्या ठिकाणी पालखी विश्रांतीला थांबते आहे अशा ठिकाणी पुढे जाऊन हर्षाली ही रांगोळी काढून पालखीचं स्वागत करते. रांगोळी ही भारतीय कलेचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि पालखी सोहळ्यात तिचं प्रदर्शन होत आहे. रांगोळी काढणं म्हणजे आपल्या देवाप्रती एक भक्ती आणि श्रद्धा व्यक्त करण्याचं साधन आहे. काही वेळा रांगोळीच्या माध्यमातून सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केला जातो. हर्षालीची ही हस्तकौशल्यता आणि हस्तनिपुणता पाहिलं की समोरचे देखील एकदम तोंडात बोटं घालतात, कारण अशा पद्धतीची एकदम सहजपणे होणारी ही कलाकृती अशी कोणाच्याही वाट्याला येत नाही आणि कोणाच्याही हातात ती मावत नाही. यासाठी हातातही सरस्वतीच असावी लागते. हर्षाली काळेचं हे नैपुण्य बघून वारकरी देखील सीमित होतात.
रामकृष्ण हरी. माझं नाव हर्षाली उर्फ पूजा अमोल काळे, राहणार धोलवड, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, महाराष्ट्र या ठिकाणावरून मी आली आहे. गेली दोन वर्ष मी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या पायी पालखी सोहळ्यामध्ये रांगोळीची सेवा निस्वार्थपणे करत असते आणि अशाच मोठमोठ्या साधारण दहा ते पंधरा फुटाच्या रांगोळ्या अवघ्या एक ते दीड मिनिटामध्ये काढते. त्याचबरोबर समाज प्रबोधनाच्या रांगोळ्याही मी काही चांगल्या स्पॉटला काढत असते की ज्या ठिकाणाहून त्याच्यातून मी समाज प्रबोधन करू शकत असे. आणि साधारण शंभर शंभर मीटरच्या अंतरावर मी रांगोळी काढत काढत पंढरपूरपर्यंत चालले.
किती वर्ष आहे तुझे?
हे माझं दुसरं वर्ष आहे.
गेल्या वर्षी कसा अनुभव होता?
गेल्या वर्षी सगळ्यांनी भरभरून प्रेम केलं होतं. वारकरी खूप जास्त कौतुक करतात, त्याबरोबर इतर प्रत्येक गावातले ग्रामस्थही भरभरून कौतुक करत असतात. यावर्षी सुद्धा अतिशय चांगले लोक मिळत गेले आणि खूप चांगले अनुभव येत गेले.
कुटुंबीय कशी मदत करतायत?
माझ्या कुटुंबियांचा मला भरपूर सपोर्ट आहे. माहेर मला नाही, आई वडील नाही आहेत, माझे काका काकू आहेत, त्यांचा सपोर्ट आहे. त्याचबरोबर माझे सासरचे माझे मिस्टर, माझे सासूबाई आणि ते त्यांचा मला भरपूर पाठिंबा आहे. त्यामुळं वारी शक्य होते दरवर्षी.